स्वीकार करायचा आहे.
नंदन घरत यांच्या टीमने अत्यंत सुंदर कामगिरी केली. ही संपूर्ण स्पर्धा लाईव्ह दाखवण्याचं कार्य ज्यांच्या माध्यमातून झालं असे एन जी स्पोर्ट चे मालक सन्मान्य नंदन घरत यांच्या टीमचं कौतुक आणि नंदन घरत यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. आजची ही स्पर्धा संपूर्ण घराघरात पोहोचवण्याचं कार्य या संपूर्ण टीमच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यासाठी नंदन घरत आणि त्यांच्या टीमचं खूप खूप धन्यवाद. फायनलचा मॅच या ठिकाणी सुरू होतोय. मेगा फायनल ग्रँड फिनालाइज या स्पर्धेचा अंतिम सामना. या स्पर्धेमध्ये चॅम्पियन कोण होणार, या स्पर्धेतला चॅम्पियन पदाचा मानकरी याच गा गावामध्ये राहणार, याच पंचक्रोशीमध्ये राहणार की हा मान चॅम्पियनपणाचा मान वाघोडे गावामध्ये जाणार किंवा त्या ठिकाणी सागरगड पंचक्रोशीमध्ये जाणार, हे चित्र अगदी शेवटच्या क्षणामध्ये आलेलं आहे. वाघोडे विरुद्ध जय हनुमान वायशेत ही मेगा फायनल या ठिकाणी सुशी बामणगाव पंचक्रोशी, सागरगड पंचक्रोशी आणि त्या ठिकाणी नागाव पंचक्रोशी अशा चार पंचक्रोशी मिळून ही स्पर्धा आजची खेळवली गेली आणि त्या स्पर्धेमध्ये शेवटचे दोन संघ या ठिकाणी आता असणार आहेत आणि त्यांच्यामधली मेगा फायनल या ठिकाणी सुरू होतोय. पॉइंट जर आपण पाहिला तर एक गुणाने वाघोडे संघाने सुरुवात केली आहे. इथे जबरदस्त अँकल होल्ड, जर्सी नंबर आठ आपण बघतोय. सुमित मानेचा पहिला अँकल होल्ड या मॅच मध्ये, फायनल मध्ये सुमित मानेने डिफेन्स मध्ये पॉइंट प्राप्त केलेला आहे. दोन झिरो. प्रणव इंदुलकरची रेड. फायनलच्या मॅच मध्ये प्रणव इंदुलकर रेड वरती आहे. अर्थात यजमान संघाच्या कोर्टवरती पाच डिफेन्स, पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ डीप मध्ये रेड करतोय. अगदी खोलवरती रेड असणार आहे. जेथे सूरज राईट कॉर्नर वरती आहे, लेफ्ट कॉर्नर वरती कल्याण हाके मात्र कोर्टच्या बाहेर, मंथन सुर्वे कोर्टच्या बाहेर. आणखी एक आघाडीचा रायडर चंदन सिंग. सर्व ग्रामस्थांना मान्यवरांना विनंती असेल की फायनलचा मॅच संपल्यानंतर या चारही संघांना आणि खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित करण्यासाठी आपण व्यासपीठावरती येऊन थांबायचं आहे. आपण घरी जा न जाता बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती ही या ठिकाणी प्रार्थना असेल, त्यामुळे आपण कुठेही जाऊ नका. या चारही संघांचा आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्याला सन्मान करायचा आहे.
बलदंड शरीरयष्टीचा रायडर रेडवरती जबरदस्त फुटवर आपण बैल पाहिलं. जर्सी नंबर बारा, दोन झिरो पहिला गुण या ठिकाणी प्राप्त करण्यासाठी सज्ज रायडर चंदन सिंग सातच्या डिफेन्समध्ये रेड करतोय. डिफेन्समध्ये खूप चांगली कामगिरी संपूर्ण स्पर्धेमध्ये वाघोडे संघाची राहिलेली आहे. या चारही पंचकोशीमधून चॅम्पियन बनायचं आहे. चार पंचकोशी आज या स्पर्धेमध्ये खेळल्यात आणि चॅम्पियन कोण होणार? या वर्षीचा जय हनुमान वायशेत या स्पर्धेचा हा झलालता चषक कुठे जाणार? चार पंचकोशी मिळून चॅम्पियन हे चषक उंचावायचं आहे. अत्यंत सुंदर प्रणव इंदुलकरचा हा रेडमध्ये पॉइंट दुसरा प्राप्त करतोय. तीन झिरो अशी लढत या मॅच मध्ये आपण बघतोय. तीन झिरो चंदन सिंग थर्ड रेड वरती do or die raid, करो या मरो अशी रेड असेल. मध्यरक्षक वरती आक्रमण, रनिंग हँड टच केलाय मध्यरक्षक अर्थात राईट लेफ्ट कॉर्नर वरती आक्रमण होतंय. पहिला गोल मिळवला चंदन सिंगने आपल्या संघाला. कल्याण हाकेला जीवनदान मिळालाय. राईट लेफ्ट कॉर्नर वरती कल्याण हाके आता असेल. राईट कॉर्नर वरती सूरज आहे, त्याच्या साथीला आपण बघतोय रविराज मध्यरक्षक आहे. राईट मध्यरक्षक चंदन सिंग. पवन वाघमारे जर्सी नंबर दोन, पवनची रेड. सावध पवित्रा रिक्त हाताने तो आपल्या कोर्टवरती परततोय. गुणफलक पाहिलं तर तीन एक या मॅच मध्ये तीन एक असा गुणफलक आहे. जे प्रेक्षक आता सुद्धा फायनल मध्ये उपस्थित असतील, युट्यूबला जोडलेले असतील, तीन वाजून एकवीस मिनिटं झालेले आहेत आणि जे प्रेक्षक या मॅचचा आनंद घेत आहेत त्या सर्व प्रेक्षकांचं युट्यूबच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद असणार आहेत, कारण आपण हा मॅच अजून सुद्धा पाहत आहात. त्या सर्व युट्यूबच्या प्रेक्षकांचे आणि जे प्रेक्षक या स्पर्धेमध्ये याची देह याची डोला पाहत आहेत त्या सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. ज्या महिला अजून सुद्धा या फायनलच्या मॅच मध्ये अगदी रात्रभर जागरून ही मॅच पाहत आहेत, अर्थात त्यांचा संघ आहे इथे आणि म्हणून ते आहेत. त्यांचा संघ नसता तर मला वाटते त्या इथे नसत्या, परंतु आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी या महिला उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा कौतुक करावं लागेल, कारण बरीचशी गर्दी ही महिलांची सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने आपण पाहिली.
तीन दोन असा फरक, जेथे एक गुणाने आघाडीवरती जय हनुमान VAGHODE. मेगा फायनल चॅम्पियन बनायचं आहे. चार पंचक्रोशी मधून हा चॅम्पियन चषक उंच व्हायचा आहे. हे स्वप्न पाहिलं होतं बत्तीस संघाने, परंतु शेवटला क्षणाला दोन संघ उरलेत. प्रणव इंदुलकर तीन रेड पॉइंट, एकूण चार गुण आपण बघतोय. प्रणव इंदुलकरचे तीन रेड, एक डिफेन्स मध्ये सुमित मानेचा डिफेन्सचा पॉइंट आपण पाहिला. एकूण गुणफलक पाहिले तर चार दोन अशा फरकाने हा मॅच सुरू आहे. चंदन सिंगची रेड, वारंवार सलग रेड या मॅच मधून चंदन सिंग करतोय. डीप मध्ये रेड आणि अँकल होल्ड. सुमित मानेचा दुसरा फायनल मध्ये डिफेन्स पॉइंट अँकल होल्ड केलाय. या मॅच मध्ये फायनल मध्ये सुमित माने दुसऱ्यांदा डिफेन्स पॉइंट मिळवतोय. सुप फाईव्ह हाय फाईव्ह करण्यासाठी संधी असेल. या संपूर्ण फायनल मध्ये पाच डिफेन्सिव्ह पॉइंट मिळवण्याची संधी आज मिळू शकतोय. रेड वरती बलदंड शरीर एसटीचा रायडर, खूप चांगलं फुटवर्क, मात्र रिक्त हाताने परततोय. जर्सी नंबर बारा, पाच दोन, तीन गुणांची आघाडी. मंथन सुर्वेची रेड, दुसरी रेड फायनलच्या मॅच मध्ये पहिल्या रेडवरती बाद झाला होता, दुसऱ्या रेडवरती प्रयत्न केलाय, बोनसचा प्रयत्न त्या ठिकाणी राईट कॉर्नरच्या जवळून प्रयत्न सक्सेस होतोय. सक्सेसफुल बोनस पॉइंट, तीन पाच, चारचा डिफेन्स, बोनस ऑफ. प्रणव इंदुलकरची रेड, चारच्या डिफेन्समध्ये पॉइंट मिळवणे अत्यंत कठीण आणि अशा परिस्थितीमध्ये सावध पवित्रा घेऊन खाली रेड केलंय. त्रुटीत कालाचा समय, टाइम आउट या ठिकाणी पहिला टाइम आउट वाघोडे संघाने प्राप्त केलेला आहे. अर्थात त्या ठिकाणी पहिला टाइम आउट घेतला जातोय. पाच तीन असा फरक. फायनल अगदी अत्यंत काट्याची टक्कर होईल. यजमान विरुद्ध वाघोडे.
उद्या चर्चा संपूर्ण अलिबाग तालुक्यामध्ये असेल. जय हनुमान वायशेत यांच्या वतीने आयोजित स्पर्धेमध्ये चार पंचक्रोशीतले संघ असताना चॅम्पियन कुठला संघ झाला याची चर्चा गावागावात आणि नाक्या नाक्यावरती उद्या असणार आहे. कारण चार पंचक्रोशी ज्या वेळेला एकत्र येऊन खेळल्या जातात त्यावेळेला चॅम्पियन पदा हा सर्वात मोठा पद असतो. कारण चॅम्पियन चार पंचक्रोशीमधून आता कोण होणार हे स्वप्न होतं संघांचं, बत्तीस संघांचं, परंतु शेवटचे दोन उरलेत. पाच चार अत्यंत अटीतटीची लढत या सामन्यामधून आपण बघतोय. मंथन सुर्वेची रेड पुन्हा एकदा पुन्हा एकदा पाच डिफेन्स बोनस ऑफ आहे. सामना अगदी कमी पॉइंट वरती होईल असा अंदाज या ठिकाणी येतोय. दोन्ही बाजूनी अजमावण्याचा प्रयत्न आहे, आक्रमकता दिसत नाहीये. Do or die raid Manthan Surve पुन्हा एकदा do or die raid साठी बोनस ऑन असणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी संधी मंथनसाठी सुद्धा आहे, कारण do or die raid बोनसचा प्रयत्न करू शकतोय, टचचा प्रयत्न होऊ शकतोय, परंतु डबल थाय होल्ड यावेळेला जर्सी नंबर बाराचा डिफेन्स मध्ये पॉइंट. सुमित मानेची डिफेन्सचे दोन पॉइंट, जर्सी नंबर बारा एक पॉइंट वरती डिफेन्स मध्ये आहे. त्यामुळे गुणफलक जर आपण पाहिला तर सहा चार वरती आहे. दोन गुणांची लीड मिळतो या ठिकाणी. तीन पॉइंटचा रेड मध्ये प्रणव इंदुलकरने तीन पॉइंट मिळवलेत. तीन डिफेन्सचे पॉइंट आहेत, एकूण सहा पॉइंट आपण पाहतोय जे ते वाघोडे संघ या मॅच मध्ये आगेकूच करतोय, आघाडी प्राप्त करतोय. डीप मध्ये रेड आणि रेड वरती सुद्धा एक गुण कम, कमाई करतोय. रेडचा पहिला पॉइंट, डिफेन्सचा पॉइंट आहे. ऑलराऊंडर म्हणून संघामध्ये उपस्थित असणारा जर्सी नंबर बारा आपण बघतोय. अत्यंत सुंदर पहिला हाफ संपलाय. पहिल्या हाफ मध्ये आपण जर पाहिला तर सात चार अशा तीन गुणाने लीड वरती जय हनुमान वाघोडे संघ. सेमीफायनलच्या मॅच मध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की जय हनुमान वायशेत हा संघ बॅकफुट वरती होता, परंतु सेकंड हाफ मध्ये अत्यंत उच्च दर्जाचा खेळ त्यांच्या माध्यमातून झाला आणि सेमीफायनल्स मधून फायनल मध्ये प्रवेश केला आपण पाहिला होता. तीच स्थिती पुन्हा एकदा या ठिकाणी पाहतो, जेथे सात चार अशा फरकाचा मॅच तीन गुणांनी पिछाडीवरती.
अविनाश गोंदी, पंकज पाटील आणि प्रवीण कदम फायनलचा मॅच आज या ठिकाणी खेळवताना आपल्याला पाहायला मिळतात. चार पंचक्रोशीची फायनल या पंचांकडे दिली होती आणि ती तिन्ही पंच या ठिकाणी फायनल खेळवत आहेत. जर्सी नंबर बारा पुन्हा एकदा रेडवरती. तीनचं डिफेन्स, सुपर टॅकलचा मोका, सूरज जाधव, कल्याण हाके, दोन्ही कॉर्नर अजून सुद्धा डिफेंडर्स मैदानात आहेत. दुसरा डिफेन्सचा पॉइंट जर्सी नंबर बारा, तीन गुण आतापर्यंत आहेत. प्रणव इंदुलकर तीन गुण, सुमित माने दोन गुण. अशा पद्धतीने आपण जर पाहिले तर आठ गुण आहेत. इथे आठ चार असा फरकाने चार गुणांनी लीड घेतलाय प्रणव इंदुलकरने. रेड वरती चार पॉइंट त्याच्या नावावरती आहेत. डिफेन्स मध्ये सुमित माने दोन पॉइंट, डिफेन्स मध्ये दोन पॉइंट, जर्सी नंबर बारा एक रेडचा पॉइंट, तीन गुण त्यांच्या नावावरती. एकूण गुणफलक जर पाहिला तर नऊ चार अशा फरकाने म्हणजे पाच गुणांनी आघाडीवरती आहे. ऑल आउटची नामोश केली. यावेळेला संघाला नवसंजीवनी देण्यासाठी जर्सी नंबर बारा. आणखीन एक सुमित मानेचा तिसरा डिफेन्सचा पॉइंट. अत्यंत सुंदर कामगिरी. तीन तीन बघा, तीन पॉइंट आहेत. बारा नंबर जर्सी तीन पॉइंट, सुमित माने चार पॉइंट, प्रणव इंदुलकर बारा पाच. हा सामना आपण बघतोय सात गुणांचा लीड आहे, जिथे यजमान संघ बॅकफुटवरती रिक्त हाताने परततोय. त्याला प्रत्युत्तर चंदन सिंगचा. एक सुपर रेड सामना फिरू शकतोय, फायनल आपल्या गावामध्ये राहू शकतोय, चॅम्पियन आपण बनू शकता, शक्तिशाली आपण बनू शकता. सुपर रेडची आवश्यकता, बोनसची कमाई करून रायडर परतलाय. चंदन सिंग बोनस प्राप्त करतोय. गुणफलक वाढतोय या ठिकाणी. गुण जर पाहिले तर सहा बारा असा फरक आहे.
कव्हरवरती आक्रमण होतं, राईट कव्हरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, डीप मध्ये रेड, मात्र रिक्त हाताने परततोय. त्याला प्रतिउत्तर मंथन सुर्वे ऑफ लाईन वरती क्रॉस करतोय, रिक्त हाताने परतलाय. थर्ड रेड प्रणव इंदुलकर. संपूर्ण मॅच मध्ये चार गुण रेड वरती सूप या ठिकाणी किक मारलाय, जबरदस्त किक. कल्याण हाकेवरती आक्रमण, पाच रेड पॉइंट प्रणव इंदुलकरचे या मॅच मध्ये आपण बघतोय आघाडी प्राप्त केलेली आहे. तीन प्रमुख खेळाडू आपण बघतोय पॉइंट प्राप्त करतात. चंदन सिंगला डबल थाय होल्ड, तिसरा डिफेन्सचा पॉइंट, चार गुणांवरती हा रायडर हा डिफेंडर्स आपण बघतोय. चौदा सहा आठ गुणांची लीड. प्रणव इंदुलकर पाच गुण, बारा नंबर चार गुण, तीन गुण त्या ठिकाणी डिफेन्स मध्ये सुमित मानेचे चौदा गुणांसह या ठिकाणी आठ गुणांनी फायनल वरती अगदी चॅम्पियन पद मिळवण्यासाठी उत्सुक असेल. चार पंचक्रोशीचा चॅम्पियन कोण बनणार हे चित्र अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आलंय. यजमान संघ इथे कमबॅक करण्यासाठी प्रयत्नशील. मंथन सुर्वेची रेड असेल, सातचं डिफेन्स, मंथनला एक सुपर रेड करावी लागेल, सुपर रेडची प्रतीक्षित असेल. सुमित मानेच्या जवळून बोनस वसूल करण्याचा प्रयत्न होता, सक्सेस नाहीये, रिक्त हाताने परततोय प्रणव इंदुलकर. सामना कुठेतरी संत करण्याचा प्रयत्न, सावध रेड.
Bonus plus two point super raid, multi point raid होतोय आणि गुण आपण जर पाहिला तर लीड कमी झालेला आहे दहा पंधरा. शेवटची पाच मिनिटं पुकारली होती आणि त्यानंतर सुपर रेड होतोय. तीन गुणांची कमाई करून रायडर वायशेत संघाचा या ठिकाणी परतला आणि त्यामुळे दहा पंधरा असा मॅच या ठिकाणी कमबॅक करण्याची संधी असणार आहे. आणि अशा वेळी जर्सी नंबर बारा पुन्हा एकदा VAGHODE संघाचा रेडवरती येतोय, जे ते सावध पवित्रा घेतलाय. आक्रमकता नाहीये, रिक्त हाताने परततोय. पुन्हा एकदा शेवटची चार मिनिटं या मेगा फायनल वरती चॅम्पियन पदावरती विराजमान व्हायचं आहे, चॅम्पियन बनायचं आहे. चार पंचकोशीमधून मला वाटते टेक्निकल पॉइंट दिलेला आहे. अकरा पंधरा, चार गुणांचा लीड, सामना फिरू शकतोय. या ठिकाणी चंदन सिंगची रेड आणि जबरदस्त डिफेन्स, अप्रतिम डिफेन्स. चंदन सिंगला कोर्टच्या बाहेर गेलाय. इथे या रेडवरती संपूर्ण मॅचचं भवितव्य होतं, त्या रेडवरती चंदन सिंग डिफेन्स होतोय.
सुंदर, अप्रतिम, जबरदस्त डिफेन्स. वन इच पॉइंट, दोन्हीकडे एक पॉइंट दिला जातोय. या मॅच मध्ये अठरा बारा, सहा गुणांचा लीड या मॅच मध्ये आपण पाहतोय. ते म्हणजेच जय हनुमान वाघोडे या संघावरती सहा गुणांच्या लीडसह जय हनुमान वाघोडे हा संघ या मॅच मध्ये काहीशा गुणांवरती आघाडीवरती, सहा गुणांच्या आघाडीवरती आहे. अटीतटीची लढत, शेवटचे काही मिनिटं या मॅच मधले असणार आहेत. शेवटचे काही क्षण. चंदन सिंगची रेड, चारचे डिफेन्स, चारच्या डिफेन्स मध्ये चंदन सिंग रेड वरती येतोय. जबरदस्त, पुन्हा एकदा सुमित मानेने पहिला हात लावला होता या स्पर्धेतले फायनलच्या मॅच मध्ये चौथा डिफेन्सचा पॉइंट सुमित मानेने आज जबरदस्त कामगिरी करून फायनल वरती अगदी आपलं नाव निश्चित करण्यासाठी काही क्षण शिल्लक आहेत. एकोणीस बारा हा मॅच आपण इकडे पाहतोय. प्रणव इंदुलकरची टाइमपास रेड, सामना आपल्या बाजूने आहे, सामना संत करला केला जातोय. जे सामनातली जी आक्रमकता होती ती कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रणव इंदुलकर करतोय. आणि आपण पाहिला तर बारा एकोणीस अशा फरकाने मॅच जेथे सात गुणांचा लीड जय हनुमान वाघोडे या संघाकडे आहे. चार पंचक्रोशीतला चॅम्पियन, चार पंचक्रोशीमधून चॅम्पियन कोण होणार? सन्मान्य दिलीप शेठ भोईर यांनी आयोजित केलेली पहिली स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये सुद्धा वाघोडे संघ अत्यंत जबरदस्त कामगिरी करून गेला होता. आजच्या चारही पंचक्रोशीमधून सुद्धा फायनल वरती कब्जा करण्यासाठी काही क्षण शिल्लक, परंतु मंथन सुर्वेचा प्रयत्न. इथे मल्टी पॉइंट रेड मंथन सुर्वेने केले, आणखीन एक मल्टी पॉइंट रेड. शेवटचा मिनिट, एकोणीस चौदा, पाच गुणांची लीड, फायनल वरती कब्जा, अजिंक्य पदाचा मानकरी चॅम्पियन. शेवटचा मिनिट आणि प्रणव इंदुलकरची टाइमपास रेड, पाच गुणांचा लीड इथे शेवटच्या मिनिटामध्ये काढणे सोपी गोष्ट नाही आहे. आणि अशा वेळेस चंदन सिंग रेडवरती पुन्हा एकदा डिफेन्स, प्रयत्नांची पराकाष्ठा चंदन सिंगला कसलाय, चंदन सिंगला बाद केलाय. जबरदस्त डिफेन्स, सुपर टॅकल झालेला आहे. दोन गुणांची कमाई करून चॅम्पियन पदावरती विराजमान होणार, तीन मात्र शंका नाही आहे. चार पंचक्रोशीतला चॅम्पियन संघ जय हनुमान वाघोडे ठरलाय जय हनुमान वायशेत या स्पर्धेचा चॅम्पियन. चंदन सिंग साठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलं. चंदन सिंग अनोळखी व्यक्तीकडून.